हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या गुरुवार 15 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. जीवा आणि नंदिनी हे दोघे घराकडे येत असतात. त्याच वेळेस नंदिनीला एक पाणीपुरीचा स्टॉल दिसतो आणि ती जीवाला गाडी थांबवायला सांगते आणि काहीच विचार न करता जीवाला न सांगता चक्क या पाणीपुरीच्या स्टॉलवर येते आणि पाणीपुरीची ऑर्डर देते. जीवा तिच्याजवळ येतो आणि विचारतो, अचानक तुला काय पाणीपुरी खायचं सुचलं? तर नंदिनी सांगते, यात सुचायचं काही नाही, पाणीपुरीची गाडी दिसली की गाडी थांबवायची आणि मस्त पाणीपुरीची ऑर्डर देऊन पाणीपुरी खायची. तुम्ही सुद्धा खाणार आहात ना? तर जीवा सांगतो, मी नाही खाणार. नंदिनी म्हणते, उलट पाणीपुरी खायला हवी, एक खूप मोठा रिसर्च झालाय, पाणीपुरी खाल्ली की चांगले हार्मोन्स तयार होतात, माणूस खुश होतो. जीवा विचारतो, कुठे रिसर्च झालाय? नंदिनी रिसर्च सेंटरमध्ये का? नंदिनी हसू लागते, पण नंदिनीचं संपूर्ण लक्ष हे पाणीपुरी तयार करणाऱ्या दादांकडेच असतं. अशी पाणीपुरी बनवा, तशी बनवा, अशा ऑर्डर्स ती सोडत असते. दादा तिला पाणीपुरी तयार करून देतात आणि ती एकानंतर एक पाणीपुरीवर ताव मारत असते. तर जीवा हा एकटक तिच्याकडे पाहतच राहतो. नंदिनी म्हणते, माझ्याकडे पाहण्यापेक्षा पाणीपुरी खा. पण जीवा त्यासाठी नकार देतो आणि नंदिनीकडे एकटक पाहतच राहतो. तर इकडे आत्या ही वसू आत्याला विचारते की तुमचा नेमका प्लॅन काय आहे, आज अॅनिव्हर्सरीच्या पार्टीत काय घडणार आहे? वसू आत्या तिला सांगते, आज तर खूपच भारी प्लॅन बनवलाय रम्याने, त्यामुळेच मला वाईट वाटतंय. प्लॅन तिने बनवला आणि तीच नाहीये, आज जीवा, काव्या, नंदिनी आणि पार्थ यांची 1 मंथ अॅनिव्हर्सरी त्यांना आयुष्यभर लक्षात राहील की या पार्टीमध्ये काय झालं होतं. आत्या विचारते, मग मला सांग ना, नेमकं तुम्ही काय करणार आहात? तर वसू आत्या म्हणते, तुला आता ऐकून नाही मजा येणार, पाहून मजा येईल, त्यामुळे मी तुला काहीच सांगणार नाहीये. पार्टीत जे काही घडतंय ते तू याची देही याची डोळा पहा. आत्या यासाठी हो म्हणते. तर इकडे नंदिनीची पाणीपुरी पार्टी सुरूच असते. ती एकानंतर एक ऑर्डर सोडत असते, अशी पाणीपुरी बनवा, तशी पाणीपुरी बनवा. ती जीवाला म्हणते, तुम्ही सुद्धा ट्राय करून पहा ना पाणीपुरी. परंतु जीवाचं काही मन नसतं आणि तो म्हणतो, मला नाही पाहिजे. पण अचानक त्याचं मन बदलतं आणि तो सुद्धा पाणीपुरीची ऑर्डर देतो. तो सुद्धा पाणीपुरी खातो. त्यामुळे नंदिनी चांगलीच खुश होते. नंदिनीची मात्र एकानंतर एक पाणीपुरी सुरू असते. जोरात पाणीपुरी खाल्ल्याने तिला ठसका लागतो. त्यानंतर जीवा तिला पाणी प्यायला देतो आणि समजावून सांगतो, एवढी काय घाई लागलीये, हे पाणीपुरीवाले दादा कुठे पळून जाणार आहेत का, हळूहळू पाणीपुरी खाना. तर नंदिनी म्हणते, अशी पाणीपुरी खाण्यातच खरी मजा असते. तेवढ्यात तेथे एक कपल येतं आणि हे दोघे एकमेकांना इशारे करत असतात, प्रेमाचे इशारे करत असतात. हे पाहून जीवाला खूप राग येतो. त्याला आठवतं की तो आणि काव्यासुद्धा असेच यायचे आणि एकमेकांना प्रेमाचे इशारे करायचे. त्यामुळे तो आणखीनच चिडतो आणि पाणीपुरीवाल्या दादांना सांगतो की एकदम तिखट पाणीपुरी बनवा. हे दादा तिखट पाणीपुरी बनवतात. जीवा ही पाणीपुरी खाऊ लागतो, पण काव्याला समजतच नाही की जीवा असं का करतोय, अचानक त्याचा मूड का बदलला, तो तिखट पाणीपुरी का खातोय याचाच विचार ती करू लागते. तर इकडे घरी पार्थ आणि काव्या पोहोचतात. संपूर्ण घरामध्ये अंधार असतो आणि अचानक लाईट चालू होतात आणि सगळं डेकोरेशन त्यांना दिसतं. आज आपल्या लग्नाची पहिली मंथ अॅनिव्हर्सरी आहे हे काव्याला दिसतं आणि एवढं सगळं डेकोरेशन पाहून तिला जबर धक्काच बसतो. पार्थ तर चांगलाच खुश असतो आणि पार्थला खुश पाहून काव्या आणखीनच चिडते. घरातील सगळेजण तेथे येतात आणि या दोघांना हॅपी 1 मंथ अॅनिव्हर्सरी म्हणून विश करू लागतात. आत्या, पिहू, मानिनी, विक्रम हे सगळे या दोघांना विश करतात. काव्याला जबर धक्का बसलेला असतो. पार्थ तिला सुद्धा हॅपी 1 मंथ अॅनिव्हर्सरी असं विश करतो, त्यामुळे काव्या आणखीनच चिडते. तेवढ्यात नंदिनी आणि जीवा सुद्धा घरी येतात. त्यांना पाहून सगळे त्यांना सुद्धा मंथली अॅनिव्हर्सरी विश करू लागतात. त्यामुळे जीवा सुद्धा चिडतो. नंदिनी खुश असते. नंदिनी आणि पार्थ खुश आहेत, तर काव्या आणि जीवा हे दोघेही चिडलेले असतात. मिथुन सांगतो, आम्ही खूप सारी तयारी केली आहे, तुम्हाला डेकोरेशन आवडलं की नाही? पण पार्थ आणि नंदिनी तर खुश असतात, तर जीवा आणि काव्या काहीच बोलत नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचा राग हा स्पष्टपणे दिसत असतो. सगळेजण त्यांना मंथली अॅनिव्हर्सरी विश करतात आणि म्हणतात, चला आता केक कापायचा आहे. परंतु पार्थ आणि नंदिनी ही खुश असतात, त्यामुळे काव्या आणि जीवाला खूप राग आलेला असतो. काव्या ही रागरागाने पार्थकडे पाहत असते. वसू आत्या तेथे येते आणि मी आज खूप खुश आहे, तुमच्या लग्नाला 1 महिना पूर्ण झालाय याचा मला खूप आनंद झालाय असं ती सांगते. मी सगळी तयारी केली आहे असंही सांगते. त्यामुळे सगळेजण वसू आत्याचं कौतुक करतात. तर मिथुन चिडून म्हणतो, I don't like this, मी फुगे फुगवलेत, माझ्या पोटात फुगे आलेत आणि तुम्ही त्यांचं कौतुक करताय का? त्यानंतर सगळे मिथुन काकाचं सुद्धा कौतुक करतात. तर वसू आत्याचा ड्रामा मात्र सुरूच असतो. आज मला किती आनंद झालाय असं दाखवण्याचा ती प्रयत्न करत असते, पण काव्याला हे सगळं सहन होत नाही आणि ती रागारागाने रूममध्ये निघून जाते. त्यामुळे सगळ्यांना वाईट वाटतं. पार्थ तिला मनवायला जाऊ लागतो, तर विक्रम म्हणतो, थांब मी तिला घेऊन येतो. तर पार्थ म्हणतो, तुम्ही जा, पण त्या तुम्हाला काही वेडंवाकडं बोलल्या तर मला नाही आवडणार. तर विक्रम म्हणतो, काही नाही बोलणार, ती खूप चांगली मुलगी आहे, मी तिला घेऊन येतो असं म्हणून विक्रम काव्याच्या रूममध्ये जातो. काव्या ही रूममध्ये येऊन तोडफोड करू लागते, फेकाफेक करू लागते. तिला आठवतं की पार्थ आपल्यासाठी किती करतो, आज अनिशा काय बोलली, अनिशाजवळ मी पार्थबद्दल चांगलं बोलले, हे सगळं तिला आठवतं आणि ती विचार करते, उगाच मी त्यांच्याबद्दल चांगलं बोलले, आज ते किती खुश आहेत, ते चुकीचा विचार करताय आणि मला ते बिलकुल आवडत नाही. तेवढ्यात विक्रम दरवाजा नॉक करून आतमध्ये येतो. काव्याला वाटतं की पार्थच आलाय. ती रागाने विक्रमवर चक्क उशी फेकून मारते. विक्रम सुद्धा दचकतो. आपण विक्रमला उशी फेकून मारली हे पाहून काव्याला जबर धक्काच बसतो. ती खूप घाबरते. तर इकडे जीवा चिडलेला असतो.
आत्या त्याला विश करते. तर जीवा म्हणतो, जर तुझं आणि मिथुन काकाचं लग्न मनाविरुद्ध झालं असतं, लव्ह मॅरेज नसतं, तर तुम्ही अशी अॅनिव्हर्सरी साजरी केली असती का? हे ऐकून नंदिनीला खूप वाईट वाटतं. तर मानिनी चिडून म्हणते, काव्याचं एक वेळ पटतंय, ती नेहमी अशीच वागते, पण जीवाला काय झालंय? जीवा इतकी चिडचिड का करतोय, असं का वागतोय? जीवाला काय उत्तर द्यावं हेच समजत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की विक्रम काव्याला समजावून सांगेल, आपलं दुःख जगासमोर मांडलं तर जग आपली चेष्टा करतं, त्यापेक्षा आपण खुश राहावं म्हणजे दुःख कमी होतं. तर जीवा असं का वागतोय हाच प्रश्न मानिनी विचारणार आणि याचं उत्तर कोणाकडेही नसेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या गुरुवार 15 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. जीवा आणि नंदिनी हे दोघे घराकडे येत असतात. त्याच वेळेस नंदिनीला एक पाणीपुरीचा स्टॉल दिसतो आणि ती जीवाला गाडी थांबवायला सांगते आणि काहीच विचार न करता जीवाला न सांगता चक्क या पाणीपुरीच्या स्टॉलवर येते आणि पाणीपुरीची ऑर्डर देते. जीवा तिच्याजवळ येतो आणि विचारतो, अचानक तुला काय पाणीपुरी खायचं सुचलं? तर नंदिनी सांगते, यात सुचायचं काही नाही, पाणीपुरीची गाडी दिसली की गाडी थांबवायची आणि मस्त पाणीपुरीची ऑर्डर देऊन पाणीपुरी खायची, तुम्ही सुद्धा खाणार आहात ना? तर जीवा सांगतो, मी नाही खाणार. नंदिनी म्हणते, उलट पाणीपुरी खायला हवी, एक खूप मोठा रिसर्च झालाय, पाणीपुरी खाल्ली की चांगले हार्मोन्स तयार होतात, माणूस खुश होतो. जीवा विचारतो, कुठे रिसर्च झालाय? नंदिनी रिसर्च सेंटरमध्ये का? नंदिनी हसू लागते, पण नंदिनीचं संपूर्ण लक्ष हे पाणीपुरी तयार करणाऱ्या दादांकडेच असतं. अशी पाणीपुरी बनवा, तशी बनवा, अशा ऑर्डर्स ती सोडत असते. दादा तिला पाणीपुरी तयार करून देतात आणि ती एकानंतर एक पाणीपुरीवर ताव मारत असते. तर जीवा हा एकटक तिच्याकडे पाहतच राहतो. नंदिनी म्हणते, माझ्याकडे पाहण्यापेक्षा पाणीपुरी खा, पण जीवा त्यासाठी नकार देतो आणि नंदिनीकडे एकटक पाहतच राहतो. तर इकडे आत्या ही वसू आत्याला विचारते की तुमचा नेमका प्लॅन काय आहे, आज अॅनिव्हर्सरीच्या पार्टीत काय घडणार आहे? वसू आत्या तिला सांगते, आज तर खूपच भारी प्लॅन बनवलाय रम्याने, त्यामुळेच मला वाईट वाटतंय. प्लॅन तिने बनवला आणि तीच नाहीये, आज जीवा, काव्या, नंदिनी आणि पार्थ यांची 1 मंथ अॅनिव्हर्सरी त्यांना आयुष्यभर लक्षात राहील की या पार्टीमध्ये काय झालं होतं. आत्या विचारते, मग मला सांग ना, नेमकं तुम्ही काय करणार आहात? तर वसू आत्या म्हणते, तुला आता ऐकून नाही मजा येणार, पाहून मजा येईल, त्यामुळे मी तुला काहीच सांगणार नाहीये. पार्टीत जे काही घडतंय ते तू याची देही याची डोळा पहा. आत्या यासाठी हो म्हणते. तर इकडे नंदिनीची पाणीपुरी पार्टी सुरूच असते. ती एकानंतर एक ऑर्डर सोडत असते, अशी पाणीपुरी बनवा, तशी पाणीपुरी बनवा.
ती जीवाला म्हणते, तुम्ही सुद्धा ट्राय करून पहा ना पाणीपुरी. परंतु जीवाचं काही मन नसतं आणि तो म्हणतो, मला नाही पाहिजे. पण अचानक त्याचं मन बदलतं आणि तो सुद्धा पाणीपुरीची ऑर्डर देतो. तो सुद्धा पाणीपुरी खातो. त्यामुळे नंदिनी चांगलीच खुश होते. नंदिनीची मात्र एकानंतर एक पाणीपुरी सुरू असते. जोरात पाणीपुरी खाल्ल्याने तिला ठसका लागतो. त्यानंतर जीवा तिला पाणी प्यायला देतो आणि समजावून सांगतो, एवढी काय घाई लागलीये, हे पाणीपुरीवाले दादा कुठे पळून जाणार आहेत का, हळूहळू पाणीपुरी खाना. तर नंदिनी म्हणते, अशी पाणीपुरी खाण्यातच खरी मजा असते. तेवढ्यात तेथे एक कपल येतं आणि हे दोघे एकमेकांना इशारे करत असतात, प्रेमाचे इशारे करत असतात. हे पाहून जीवाला खूप राग येतो. त्याला आठवतं की तो आणि काव्यासुद्धा असेच यायचे आणि एकमेकांना प्रेमाचे इशारे करायचे. त्यामुळे तो आणखीनच चिडतो आणि पाणीपुरीवाल्या दादांना सांगतो की एकदम तिखट पाणीपुरी बनवा. हे दादा तिखट पाणीपुरी बनवतात. जीवा ही पाणीपुरी खाऊ लागतो, पण काव्याला समजतच नाही की जीवा असं का करतोय, अचानक त्याचा मूड का बदलला, तो तिखट पाणीपुरी का खातोय याचाच विचार ती करू लागते. तर इकडे घरी पार्थ आणि काव्या पोहोचतात. संपूर्ण घरामध्ये अंधार असतो आणि अचानक लाईट चालू होतात आणि सगळं डेकोरेशन त्यांना दिसतं. आज आपल्या लग्नाची पहिली मंथ अॅनिव्हर्सरी आहे हे काव्याला दिसतं आणि एवढं सगळं डेकोरेशन पाहून तिला जबर धक्काच बसतो. पार्थ तर चांगलाच खुश असतो आणि पार्थला खुश पाहून काव्या आणखीनच चिडते. घरातील सगळेजण तेथे येतात आणि या दोघांना हॅपी 1 मंथ अॅनिव्हर्सरी म्हणून विश करू लागतात. आत्या, पिहू, मानिनी, विक्रम हे सगळे या दोघांना विश करतात. काव्याला जबर धक्का बसलेला असतो. पार्थ तिला सुद्धा हॅपी 1 मंथ अॅनिव्हर्सरी असं विश करतो. त्यामुळे काव्या आणखीनच चिडते. तेवढ्यात नंदिनी आणि जीवा सुद्धा घरी येतात. त्यांना पाहून सगळे त्यांना सुद्धा मंथली अॅनिव्हर्सरी विश करू लागतात. त्यामुळे जीवा सुद्धा चिडतो. नंदिनी खुश असते. नंदिनी आणि पार्थ खुश आहेत, तर काव्या आणि जीवा हे दोघेही चिडलेले असतात. मिथुन सांगतो, आम्ही खूप सारी तयारी केली आहे, तुम्हाला डेकोरेशन आवडलं की नाही? पण पार्थ आणि नंदिनी तर खुश असतात, तर जीवा आणि काव्या काहीच बोलत नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचा राग हा स्पष्टपणे दिसत असतो. सगळेजण त्यांना मंथली अॅनिव्हर्सरी विश करतात आणि म्हणतात, चला आता केक कापायचा आहे. परंतु पार्थ आणि नंदिनी ही खुश असतात, त्यामुळे काव्या आणि जीवाला खूप राग आलेला असतो. काव्या ही रागरागाने पार्थकडे पाहत असते. वसू आत्या तेथे येते आणि मी आज खूप खुश आहे, तुमच्या लग्नाला 1 महिना पूर्ण झालाय याचा मला खूप आनंद झालाय असं ती सांगते. मी सगळी तयारी केली आहे असंही सांगते. त्यामुळे सगळेजण वसू आत्याचं कौतुक करतात. तर मिथुन चिडून म्हणतो, I don't like this, मी फुगे फुगवलेत, माझ्या पोटात फुगे आलेत आणि तुम्ही त्यांचं कौतुक करताय का? त्यानंतर सगळे मिथुन काकाचं सुद्धा कौतुक करतात. तर वसू आत्याचा ड्रामा मात्र सुरूच असतो. आज मला किती आनंद झालाय असं दाखवण्याचा ती प्रयत्न करत असते.
पण काव्याला हे सगळं सहन होत नाही आणि ती रागारागाने रूममध्ये निघून जाते. त्यामुळे सगळ्यांना वाईट वाटतं. पार्थ तिला मनवायला जाऊ लागतो तर विक्रम म्हणतो, थांब मी तिला घेऊन येतो. तर पार्थ म्हणतो, तुम्ही जा, पण त्या तुम्हाला काही वेडंवाकडं बोलल्या तर मला नाही आवडणार. तर विक्रम म्हणतो, काही नाही बोलणार, ती खूप चांगली मुलगी आहे, मी तिला घेऊन येतो. असं म्हणून विक्रम काव्याच्या रूममध्ये जातो. काव्या ही रूममध्ये येऊन तोडफोड करू लागते, फेकाफेक करू लागते. तिला आठवतं की पार्थ आपल्यासाठी किती करतो, आज अनिशा काय बोलली, अनिशाजवळ मी पार्थबद्दल चांगलं बोलले, हे सगळं तिला आठवतं आणि ती विचार करते, उगाच मी त्यांच्याबद्दल चांगलं बोलले, आज ते किती खुश आहेत, ते चुकीचा विचार करताय आणि मला ते बिलकुल आवडत नाही. तेवढ्यात विक्रम दरवाजा नॉक करून आतमध्ये येतो. काव्याला वाटतं की पार्थच आलाय. ती रागाने विक्रमवर चक्क उशी फेकून मारते. विक्रम सुद्धा दचकतो. आपण विक्रमला उशी फेकून मारली हे पाहून काव्याला जबर धक्काच बसतो, ती खूप घाबरते. तर इकडे जीवा चिडलेला असतो. आत्या त्याला विश करते तर जीवा म्हणतो, जर तुझं आणि मिथुन काकाचं लग्न मनाविरुद्ध झालं असतं, लव्ह मॅरेज नसतं, तर तुम्ही अशी अॅनिव्हर्सरी साजरी केली असती का? हे ऐकून नंदिनीला खूप वाईट वाटतं. तर मानिनी चिडून म्हणते, काव्याचं एक वेळ पटतंय, ती नेहमी अशीच वागते, पण जीवाला काय झालंय? जीवा इतकी चिडचिड का करतोय, असं का वागतोय? जीवाला काय उत्तर द्यावं हेच समजत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की विक्रम काव्याला समजावून सांगेल, आपलं दुःख जगासमोर मांडलं तर जग आपली चेष्टा करतं, त्यापेक्षा आपण खुश राहावं म्हणजे दुःख कमी होतं. तर जीवा असं का वागतोय हाच प्रश्न मानिनी विचारणार आणि याचं उत्तर कोणाकडेही नसेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या गुरुवार 15 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. जीवा आणि नंदिनी हे दोघे घराकडे येत असतात. त्याच वेळेस नंदिनीला एक पाणीपुरीचा स्टॉल दिसतो आणि ती जीवाला गाडी थांबवायला सांगते आणि काहीच विचार न करता जीवाला न सांगता चक्क या पाणीपुरीच्या स्टॉलवर येते आणि पाणीपुरीची ऑर्डर देते. जीवा तिच्याजवळ येतो आणि विचारतो, अचानक तुला काय पाणीपुरी खायचं सुचलं? तर नंदिनी सांगते, यात सुचायचं काही नाही, पाणीपुरीची गाडी दिसली की गाडी थांबवायची आणि मस्त पाणीपुरीची ऑर्डर देऊन पाणीपुरी खायची, तुम्ही सुद्धा खाणार आहात ना? तर जीवा सांगतो, मी नाही खाणार. नंदिनी म्हणते, उलट पाणीपुरी खायला हवी, एक खूप मोठा रिसर्च झालाय, पाणीपुरी खाल्ली की चांगले हार्मोन्स तयार होतात, माणूस खुश होतो. जीवा विचारतो, कुठे रिसर्च झालाय? नंदिनी रिसर्च सेंटरमध्ये का? नंदिनी हसू लागते, पण नंदिनीचं संपूर्ण लक्ष हे पाणीपुरी तयार करणाऱ्या दादांकडेच असतं. अशी पाणीपुरी बनवा, तशी बनवा अशा ऑर्डर्स ती सोडत असते. दादा तिला पाणीपुरी तयार करून देतात आणि ती एकानंतर एक पाणीपुरीवर ताव मारत असते. तर जीवा हा एकटक तिच्याकडे पाहतच राहतो. नंदिनी म्हणते, माझ्याकडे पाहण्यापेक्षा पाणीपुरी खा. पण जीवा त्यासाठी नकार देतो आणि नंदिनीकडे एकटक पाहतच राहतो. तर इकडे आत्या ही वसू आत्याला विचारते की तुमचा नेमका प्लॅन काय आहे, आज अॅनिव्हर्सरीच्या पार्टीत काय घडणार आहे? वसू आत्या तिला सांगते, आज तर खूपच भारी प्लॅन बनवला रम्याने, त्यामुळेच मला वाईट वाटतंय. प्लॅन तिने बनवला आणि तीच नाहीये. आज जीवा, काव्या, नंदिनी आणि पार्थ यांची 1 मंथ अॅनिव्हर्सरी त्यांना आयुष्यभर लक्षात राहील की या पार्टीमध्ये काय झालं होतं. आत्या विचारते, मग मला सांग ना, नेमकं तुम्ही काय करणार आहात? तर वसू आत्या म्हणते, तुला आता ऐकून नाही मजा येणार, पाहून मजा येईल, त्यामुळे मी तुला काहीच सांगणार नाहीये. पार्टीत जे काही घडतंय ते तू याची देही याची डोळा पहा. आत्या यासाठी हो म्हणते. तर इकडे नंदिनीची पाणीपुरी पार्टी सुरूच असते. ती एकानंतर एक ऑर्डर सोडत असते, अशी पाणीपुरी बनवा, तशी पाणीपुरी बनवा. ती जीवाला म्हणते, तुम्ही सुद्धा ट्राय करून पहा ना पाणीपुरी. परंतु जीवाचं काही मन नसतं आणि तो म्हणतो, मला नाही पाहिजे. पण अचानक त्याचं मन बदलतं आणि तो सुद्धा पाणीपुरीची ऑर्डर देतो. तो सुद्धा पाणीपुरी खातो. त्यामुळे नंदिनी चांगलीच खुश होते. नंदिनीची मात्र एकानंतर एक पाणीपुरी सुरू असते. जोरात पाणीपुरी खाल्ल्याने तिला ठसका लागतो. त्यानंतर जीवा तिला पाणी प्यायला देतो आणि समजावून सांगतो, एवढी काय घाई लागलीये, हे पाणीपुरीवाले दादा कुठे पळून जाणार आहेत का, हळूहळू पाणीपुरी खाना. तर नंदिनी म्हणते, अशी पाणीपुरी खाण्यातच खरी मजा असते. तेवढ्यात तेथे एक कपल येतं आणि हे दोघे एकमेकांना इशारे करत असतात, प्रेमाचे इशारे करत असतात. हे पाहून जीवाला खूप राग येतो. त्याला आठवतं की तो आणि काव्यासुद्धा असेच यायचे आणि एकमेकांना प्रेमाचे इशारे करायचे. त्यामुळे तो आणखीनच चिडतो आणि पाणीपुरीवाल्या दादांना सांगतो की एकदम तिखट पाणीपुरी बनवा. हे दादा तिखट पाणीपुरी बनवतात. जीवा ही पाणीपुरी खाऊ लागतो, पण काव्याला समजतच नाही की जीवा असं का करतोय, अचानक त्याचा मूड का बदलला, तो तिखट पाणीपुरी का खातोय याचाच विचार ती करू लागते. तर इकडे घरी पार्थ आणि काव्या पोहोचतात. संपूर्ण घरामध्ये अंधार असतो आणि अचानक लाईट चालू होतात आणि सगळं डेकोरेशन त्यांना दिसतं. आज आपल्या लग्नाची पहिली मंथ अॅनिव्हर्सरी आहे हे काव्याला दिसतं आणि एवढं सगळं डेकोरेशन पाहून तिला जबर धक्काच बसतो. पार्थ तर चांगलाच खुश असतो आणि पार्थला खुश पाहून काव्या आणखीनच चिडते. घरातील सगळेजण तेथे येतात आणि या दोघांना हॅपी 1 मंथ अॅनिव्हर्सरी म्हणून विश करू लागतात. आत्या, पिहू, मानिनी, विक्रम हे सगळे या दोघांना विश करतात.
काव्याला जबर धक्का बसलेला असतो. पार्थ तिला सुद्धा हॅपी 1 मंथ अॅनिव्हर्सरी असं विश करतो. त्यामुळे काव्या आणखीनच चिडते. तेवढ्यात नंदिनी आणि जीवा सुद्धा घरी येतात. त्यांना पाहून सगळे त्यांना सुद्धा मंथली अॅनिव्हर्सरी विश करू लागतात. त्यामुळे जीवा सुद्धा चिडतो. नंदिनी खुश असते. नंदिनी आणि पार्थ खुश आहेत, तर काव्या आणि जीवा हे दोघेही चिडलेले असतात. मिथून सांगतो, आम्ही खूप सारी तयारी केली आहे, तुम्हाला डेकोरेशन आवडलं की नाही? पण पार्थ आणि नंदिनी तर खुश असतात, तर जीवा आणि काव्या काहीच बोलत नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचा राग हा स्पष्टपणे दिसत असतो. सगळेजण त्यांना मंथली अॅनिव्हर्सरी विश करतात आणि म्हणतात, चला आता केक कापायचा आहे. परंतु पार्थ आणि नंदिनी हे खुश असतात, त्यामुळे काव्या आणि जीवाला खूप राग आलेला असतो. काव्या ही रागरागाने पार्थकडे पाहत असते. वसू आत्या तेथे येते आणि मी आज खूप खुश आहे, तुमच्या लग्नाला 1 महिना पूर्ण झालाय याचा मला खूप आनंद झालाय असं ती सांगते. मी सगळी तयारी केली आहे असंही सांगते. त्यामुळे सगळेजण वसू आत्याचं कौतुक करतात. तर मिथून चिडून म्हणतो, I don't like this, मी फुगे फुगवलेत, माझ्या पोटात फुगे आलेत आणि तुम्ही त्यांचं कौतुक करताय का? त्यानंतर सगळे मिथून काकाचं सुद्धा कौतुक करतात. तर वसू आत्याचा ड्रामा मात्र सुरूच असतो. आज मला किती आनंद झालाय असं दाखवण्याचा ती प्रयत्न करत असते. पण काव्याला हे सगळं सहन होत नाही आणि ती रागारागाने रूममध्ये निघून जाते. त्यामुळे सगळ्यांना वाईट वाटतं. पार्थ तिला मनवायला जाऊ लागतो, तर विक्रम म्हणतो, थांब मी तिला घेऊन येतो. तर पार्थ म्हणतो, तुम्ही जा, पण त्या तुम्हाला काही वेडंवाकडं बोलल्या तर मला नाही आवडणार. तर विक्रम म्हणतो, काही नाही बोलणार, ती खूप चांगली मुलगी आहे, मी तिला घेऊन येतो असं म्हणून विक्रम काव्याच्या रूममध्ये जातो. काव्या ही रूममध्ये येऊन तोडफोड करू लागते, फेकाफेक करू लागते. तिला आठवतं की पार्थ आपल्यासाठी किती करतो, आज अनिशा काय बोलली, अनिशाजवळ मी पार्थबद्दल चांगलं बोलले, हे सगळं तिला आठवतं आणि ती विचार करते, उगाच मी त्यांच्याबद्दल चांगलं बोलले, आज ते किती खुश आहेत, ते चुकीचा विचार करताय आणि मला ते बिलकुल आवडत नाही. तेवढ्यात विक्रम दरवाजा नॉक करून आतमध्ये येतो. काव्याला वाटतं की पार्थच आलाय. ती रागाने विक्रमवर चक्क उशी फेकून मारते. विक्रम सुद्धा दचकतो. आपण विक्रमला उशी फेकून मारली हे पाहून काव्याला जबर धक्काच बसतो. ती खूप घाबरते. तर इकडे जीवा चिडलेला असतो. आत्या त्याला विश करते, तर जीवा म्हणतो, जर तुझं आणि मिथुन काकाचं लग्न मनाविरुद्ध झालं असतं, लव्ह मॅरेज नसतं, तर तुम्ही अशी अॅनिव्हर्सरी साजरी केली असती का? हे ऐकून नंदिनीला खूप वाईट वाटतं. तर मानिनी चिडून म्हणते, काव्याचं एक वेळ पटतंय, ती नेहमी अशीच वागते, पण जीवाला काय झालंय? जीवा इतकी चिडचिड का करतोय, असं का वागतोय? जीवाला काय उत्तर द्यावं हेच समजत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की विक्रम काव्याला समजावून सांगेल, आपलं दुःख जगासमोर मांडलं तर जग आपली चेष्टा करतं, त्यापेक्षा आपण खुश राहावं म्हणजे दुःख कमी होतं. तर जीवा असं का वागतोय हाच प्रश्न मानिनी विचारणार आणि याचं उत्तर कोणाकडेही नसेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, लग्न.